मार्डी जिल्हा परिषद गटामध्ये अनिल भाऊ देसाई यांचा आज कार्यकर्ता परिवर्तन संवाद मेळावा झाला. या कार्यक्रमासाठी भरपूर लोक या ठिकाणी उपस्थित होते. आपल्यासोबत अनिल भाऊ देसाई त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नमस्कार. आज परिवर्तन संवाद मेळावा निमित्त भरपूर लोक आले.
नमस्ते.
परिवर्तन म्हणजे राजकीय परिवर्तन का अजून काय?
आज मार्डी जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा परिवर्तन संवाद मेळावा इथं संपन्न झाला आणि एवढ्या मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं या गटातली सगळी माणसं आज उपस्थित झाली. मी या सगळ्यांचं हृदयापासून अगदी हात जोडून सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. अनिल देसाईला राजकीय परिवर्तन म्हणजे anil Desai आमदार हे परिवर्तन नको आहे, तर खऱ्या अर्थानं लोकशाहीला अभिप्रेत असणारं सर्वसामान्य माणसाचं मनाचं कुठेतरी जे काही या तालुक्यामध्ये चालू आहे, माणसाला माणसाची किंमत नाही, याच्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. माणसांच्या आर्थिक याच्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. राजकीय परिवर्तन म्हणजे आमदार परिवर्तन नाही. आमदार हा काय आमचा शत्रू नाही. आमदाराचं वागणं, आमदाराचं बोलणं, आमदाराचं लोकशाहीला धरून वर्तणूक नाही, याच्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. यासाठीचा हा परिवर्तन संवाद दौरा आहे.
तुम्ही वेगवेगळ्या गटामध्ये जाऊन गणामध्ये गावागावात वाडी वस्तीवर जाताय, काय लोकांचा प्रतिसाद येतोय? नक्की परिवर्तनाचं वातावरण आहे काय?
1000% परिवर्तनाचं वातावरण आहे. मी मगाशी पण सांगितलं, मला पुस्तकातलं वाचता येतं की नाही मला माहित नाही, पण माणसांचे चेहरे फार चांगले वाचता येतात. आणि मी साधारण माण-खटाव विधानसभा मतदारसंघातील 95% गावांमध्ये जाऊन आलोय. मी तालुक्याचे मोठे मेळावे, दोन्ही तालुक्याचे मेळावे झाले. आता आपण बघताय प्रत्येक जिल्हा परिषद गटवाईज आज बघितलं तर मार्डी गटाच्या सोडून बाहेरचा एक सुद्धा माणूस मी इथे येऊन दिला नाही. जाणीवपूर्वक आजूबाजूच्या गटातल्या लोकांना मी सांगितले कोणी सुद्धा इथे यायचं नाही. मला खऱ्या अर्थानं मार्डी गटात काय ताकद आहे, मार्डी गटातल्या लोकांच्या विषयी मनात माझ्याविषयी काय भावना आहे ही मला कळली पाहिजे, यासाठी हे झालं. आणि या सगळ्या लोकांच्या चेहऱ्यावर मी आज वाचलंय, मार्डी गटातल्या लोकांनी ठरवलं की माण-खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन करायचं आहे. ज्यांनी 15 वर्ष मार्डी गटामध्ये पाणी येऊन दिलं नाही, 15 वर्ष सत्तेत असताना सुद्धा या लोकांना फक्त पाण्याचं स्वप्न दाखवलं, एक छोटीशी कुठली तरी इलेक्शन पुरती पाईपलाईन टाकली आहे, पाईपलाईनचं काम चालू आहे म्हणून दाखवलं आणि खऱ्या अर्थानं पाणी शेतकऱ्याच्या शेतापर्यंत बांधापर्यंत पोहोचून दिलं नाही, याचं जे पाप केले या आमदारामध्ये परिवर्तन करायचं आहे. जो एकाधिकारशाहीने वागतोय, अरेरावीने बोलतोय, आरकार लोकांशी करतोय, या विचारामध्ये परिवर्तन करायचं आहे, ही लोकांची भावना आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे माण-खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही.
फिरते असं बऱ्यापैकी पुढाऱ्यांनी बोललेलं आहे, जनतेमध्ये तोच संभ्रम आहे. परंतु या व्यतिरिक्त अजून बरेच प्रश्न आहेत, बेरोजगारी, शिक्षण असे बरेच आहेत. त्याविषयी तुमची काय भूमिका असणार आहे? तुमची काय?
100% माण तालुक्यातलं पाणी इतकं पानसट झालंय आता.
की लोकांनी पाण्याचं इलेक्शनला ह्या विषयाला जर एखादा कुठला नेता पाणी प्रश्नावर इलेक्शन लढायला गेला, इथं डॉक्टर महादेवराव कापसे साहेब आहेत, आयुष्य घालवलं ज्यांनी पाण्यासाठी, ही माणसं आज इथं आहेत. खऱ्या अर्थानं पाण्याची पाणी संघर्ष चळवळ जर सुरू केली असेल तर डॉक्टर महादेवराव कापसेंनी केली. आत्ताचे जे सगळे आहेत ना बाजारभुंगे, यांचा पाण्याशी काही संबंध नाही. त्या कालखंडामध्ये दारू तो ओसळायला पाणी लागतं तेवढाच त्यांचा संबंध होता, त्यांचा काही पाण्याशी संबंध नाही. आज मी पाणी प्रश्नावरची इलेक्शन तुम्ही प्रश्न विचारलंच बोलत होतो, एवढं मी भाषण केलं, एक तास बोललो, पाण्यावर काही बोललो का मी? तर मला माहिती आहे पाणी आणून दाखवलेलं anil Desai, पाण्याचं स्वप्न दाखवणार anil Desai नाही. पण पाण्यापेक्षा मगाशी मी सांगितलं की गावातल्या गावकोसातल्या माझ्या तरुणांच्या चुली पेटल्या पाहिजेत, माणसांची मनं नाही पेटली पाहिजे, चुली पेटल्या पाहिजेत. मला शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जे शेतीपूरक उद्योगधंदे कसे पोचतील, तरुणांच्या हाताला काम, डोक्याला चांगला विचार कसा जाईल, महिला भगिनींना आपण बचत गटाच्या माध्यमातून स्वयंपूर्ण कसं करता येईल, त्यांची आर्थिक महिला शिकली आणि ती साक्षर झाली असं नाही, तर ती आर्थिक साक्षर झाली पाहिजे. म्हणजे ज्याच्या खिशात पैसा आला की तो आर्थिक साक्षर होतो, त्याच्यासाठी काम कसं करता येईल, शाळा कॉलेजेस उभा करता येईल, छोटे मोठे लघुउद्योग कसे उभा करता येईल, हे मी काम करतोय. आता पण शेतीपूरक उद्योगधंदे उभे करतोय, छोटे मोठे एखाद्याला पानपट्टी काढ सांगतोय, पंक्चरचं दुकान काढ सांगतोय. शेवटी गावामध्ये जे चालतं ते त्याला सांगितलं पाहिजे. मी इथं अदानीसारखा त्याला उद्योगधंदा कर, अंबानीसारखा एखादा मोठा उद्योग कर म्हणून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला काय सांगितले की जी साधन समृद्धी आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच्या जोरावर लढाई करा. anil Desai ते सांगतोय, ज्या गावकोसातला माणूस गावात जगला पाहिजे त्याच्यासाठी जे जे उद्योगधंदे उभा करता येईल ते anil Desai करायचं काम करेल आणि त्यातनं माणसं उभं करेल. माणसांची मनं पेटवणार नाही तर माणसं उभं करायचं anil Desai काम करेल आणि ते प्रामाणिकपणे करणार आहे. त्या सगळ्याच्या जोरावर आज मार्डी गटातल्या लोकांच्या चेहऱ्यावर मी वाचले आणि त्याच्या जोरावरती मी हे इलेक्शन लढणार पण आहे आणि जिंकणार पण आहे.
की तुमच्यासोबत अजून तयारी करणारे नेते आहेत, तुम्हाला तिकीट भेटल्यानंतर ते तुमच्यासोबत काम करतील का?
100% येतील. 5 वर्षापूर्वीचा इतिहास आपण बघा, अनिल देसाईंनी 15 लोक एकत्र करून इलेक्शन केलं होतं. हे त्यात anil Desai मुख्य सूत्रधार होता. आपण बघितलं असेल आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटलांचं इलेक्शन ज्यावेळी सुरू झालं त्यावेळेचं वातावरण फार वेगळं होतं. आपण बघितलं असेल हे वातावरण निर्मितीमध्ये अनिल देसाईंनी सगळ्या म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर साहेबांपासून ते सगळे या तालुक्यातले दोन माण-खटावमधले सगळे नेते मंडळी हे सगळे एक करण्यात अनिल देसाईचा पण काही वाटा आहे, खरीचा वाटा आहे, मी म्हणत नाही, पण त्यात सुद्धा anil Desai वाटा आहे. आणि मागच्या 5 वर्षापूर्वी, आज सुद्धा मी भाषणामध्ये सांगितलंय, मागच्या 5 वर्षापूर्वी मी लवकर सगळे नेते एकत्र केले आणि ती माझ्या आयुष्यातली माझी चूक झाली. जर आत्ता एकत्र केलं काय होतं, anil Desai माणसं एकत्र करतो, सगळ्याला एक करतो आणि मग ते एकत्र बास्केट उचलून दुसरंच कोणतरी घेऊन जाते. थोडं माझं भाषिंग जड आहे, म्हणजे होतं, आता नाही जड, आता काळजी करू नका. आता जनतेने ठरवलं ह्याचं लगीन लावायचं, त्यामुळे एकदा जनतेने ठरवलं, लोकशाहीमध्ये राजा हा लोकांच्या मतात निर्माण होत असतो. त्यामुळे आता या माण-खटावच्या जनतेने ठरवलंय की याचं आता बाशिंग जड राहून द्यायचं नाही. आणि माझं एकदा नाव पवार साहेबांनी डिक्लेअर केलं की तुम्ही बघा, सगळे मंडळी माण खटावमधल्या सगळ्यांची माझ्या चर्चा झाली, सगळे माझ्यावर असतील, मी कुणाला सुद्धा बाजूला जाऊन देणार नाही. किंबहुना विरोधी पार्टीतले 30% लोक आज माझ्या संपर्कात आहेत. आणि याचा प्रत्यंत मी परवा मुंबईच्या मेळाव्यात बघितला, मला विरोधकांचे फार चेहरे भेटून गेले, कारण इथं लांब असल्यामुळे इथं जरा भेटतात लोक दादागिरीला बाकीच्या ह्याला, पण मुंबई जरा लांब असल्यामुळं 300 किलोमीटर होते, तेव्हा त्यांना वाटलं इथं कोण बघायला नाही. मला 25% लोक तिथे भेटून गेले आणि सांगितलं, भाऊ फक्त तुम्ही उभं राहा. आणि आज सुद्धा गावगाव मी जातोय, 95% गावात गेलोय. विरोधी पार्टीचे 25% लोकांचं म्हणणं आहे की तुमच्यातले 2-5% विलालणार आहेत तुम्हाला तिकीट मिळाल्यावर, तर आम्ही 25% येतोय. यावेळी anil Desai लढणार पण आणि जिंकणार पण. काही जर झालं तर लोकांच्या जीवावरती anil Desai इलेक्शन लढणार आणि जिंकणार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.